नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे सव्वीस जानेवारी आणि आज आमच्या Shanti Heights सोसायटीची सत्यनारायणाची पूजा आहे आणि काल सर्व कार्यक्रम झाले. तर आजची पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा युट्यूबला आणि कशी वाटते नक्की सांगा. आवडली तर लाईक करा. तुझी सर्व तयारी चालू आहे. हे आमचा मकर आहे आणि मकराची सजावट करतील. सो चला भेटू पुढे, व्हिडिओ पाहत राहा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं सजलंय.
ठेवलं पाहिजे तर. ठेवून द्या. इथं ठेव पाहिजे.
इथे रांगोळीचं काम घेतलंय, पुरुष मंडळींनी रांगोळीचं काम घेतलंय.
लगेच येतो मी, काय एवढं थांब.
या रांगोळीचं नाव काय रे? Shanti Heights रांगोळी. सो मी जिंकलो पाहिजे याच्यात पण. तर आता पूजेला सुरुवात होईल थोड्याच वेळात.
त्याला सांगितलं का शिंदेला?
हा, सांगितलं. आता पूजा होईल थोड्याच वेळात चालू.
बघा हे.
हा,
दोघांनी बघा ना या.
तयारी आहे.
चिमुळे आपला हात पोचणार नाही तिथे.
चालू होईल थोड्या वेळात पूजा.
उपरलं उपरलं नाही, खांद्याचं उपरणं कुठे? उपरणं कुठे आहे?
तुला काय घेतलंच नाही.
थोडा माईक असा वर करा. आवाज येत नाही, थोडासा माईक वरती करा. असा नाही, तो फक्त माईक हलवा ना.
एकदा चालू झालंय.
एक नंबर आवाज आहे.
शेवटी योग आला आपला चिकटवायचा.
क्या करेगा तुम लोग को?
यादव यादवनी मन पे ले लिया.
यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो तत्र श्रीविजय भूमि.
भाग्यारिष्ट लाभारिष्ट पशुअरिष्ट
सर्व सुंदर सुंदर चित्रांचं प्रदर्शन आपल्या इथे भरलंय.
पशुअरिष्ट निरसनार्थं तथा च शरीरे अंतर्गत रोग व्याधी दुःख कष्ट शोक भय मनस्ताप कायिक वाचिक मानसिक.
हे आमचे पर्यवेक्षक, हे आमच्या ईश्वरीचा फोटो, हे बघा. हा आता आपल्या बॅनरचं अनावरण. अरे वा वा, टाळ्या.
नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात्. चरणकमलयोः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. ओम दक्षिणे यमाय नमः यमाम् आवाहयामि स्थापयामि. ओम नैऋत्ये नमः नैऋत्यम् आवाहयामि स्थापयामि. ओम पश्चिमे वरुणाय नमः वरुणम् आवाहयामि स्थापयामि. ओम वायव्ये नमः वायुम् आवाहयामि स्थापयामि. ओम उत्तरे कुबेराय नमः. अतो धर्माणि धारयेण विष्णुकर्माणि पश्यतो रूपाणि तदा पश्यति तदा पश्यति सूर्यः देवः. पशुभ्यः सुशान्ति भवतु. अमृताभिषेको सुशान्तिः तुष्टे तुष्टेश्चास्तु. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
सुंदर कंठी माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय
जय जय दीन मूर्ती.
लवकर लवकर हळद कुंकू लावा.
मध्ये हा थांबला की लगेच
अहो, फोटो तर बोल.
आयोजन केला होता आणि तो चांगल्या सुंदररित्या संपन्न होतोय, त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या.
आणि स्तोत्र बोलणार.
Very good.
गणाधीश जो धीश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ दोने गुणांचा, गमू शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ
टाळ्या.
Sing welcome to Honorable Guest. We sing welcome to Honorable One. We sing welcome to Honorable Guest.
माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवाचं नाव रे.
पाटियो इथे बसा, इथे इथे बसा, खाली खाली बसा, खाली बसा, इथे बसा, बसा खाली. बसा.
ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या मनात नागिन सळसळली. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या मनात.
तुम्ही बघू नका ना तिच्याकडे.
Out of control, auto मल्हारवारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
आपल्या महिलांसाठी तुम्ही सगळे बघू शकता, यांनी खूप चांगल्या सुंदररित्या या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या.
केलेला असतो, कामावर सुट्ट्या मारलेल्या असतात, घरातली बोलणी, बॉसची बोलणी खाल्लेली असतात. अशाही लोकांचं मी आवर्जून इथे आठवण करून इच्छितो.
निघत नाही.
फर्स्ट जो विजेता आहे तो हितांश. हितांश.
जाओ जी,
मन गीत कराओ रात तरसावे हो मन सकल.
जी.
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. हे स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, हे घाटाला पायऱ्या शंभर.
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे.
केसरी रंग लगाया है.
भारत माता की.
राधे चल, राधे चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून. फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. गणपती दिसला ग मला, गणपती दिसला ग देव गालात हसला. गणपती दिसला ग देव गालात हसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला.
हे आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना पतित पावना. हे आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना पतित पावना. सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना पतित पावना. सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना पतित पावना. हे आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना पतित पावना. सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना पतित पावना. सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना पतित पावना.
महाराज की जय.
पुंडलिक वरदे.
हे नाही, थांब थांब थांब, आरती घ्यायचे नाही.
ए आधी आधी
ए आर
हे आधी रे, मग नंतर.
अरे आरती नंतर घेतात.
नाही.
बरोबर बोलला रे, भजनाच्या आधी पुंडलिक,
हा,
आरतीच्या आधी नाही बोलत पुंडलिक, भजन झाल्यावर पुंडलिक
या आता.
बोल मग.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. बोला गणपती बाप्पा.